सापच आहे फक्त.
नाही, काय आहे? सिद्धीचा वर्ग घाण आहे बोलतोय.
हा.
मग मी बोललो साफ कर, झाडू घे आणि
घाण आहे सिद्धीचा वर्ग एकदम घाण.
आता पाणी बिणी टाक, पोछा बिछा मार आणि साफ करून घे.
जेवढं घाण आहे ना, उलटी येते मला.
मग म्हणून साफ कर.
अरे चांगला आहे टी शर्ट.
चांगला.
थांब जरा.
इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळा.
थोडा दिवस थांब, मी आता नवीन टी शर्ट आणेन मी. मला पैसे दे.
अरे बाबा. हा.
13,000 रुपये आहेत तुझ्या अकाउंटला आता, त्यातले 12 दे, 1,000 तुला ठेव.
हा.
12,000चे टी शर्ट, पॅन्टी, चड्ड्या चड्ड्या घेऊन ये. छान दिसेल.
व्हेरी गुड. ओके.
Is beautiful beautiful <laughs> मेरी जान.
अजून काय डिमांड आहे? कसा कसा कशा?
हे तर लावू दे, हुक तर नको लावू का?
हे खाऊन घे हा काय पटकन.
अरे पोट्या.
आपटी बॉम्बचा येड.
आमची बॉम्ब नाही, बिडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब 100 रुपयाला एक आहे तो.
100 रुपयाच्या पण नाही.
मग?
100 रुपये झाला.
मग किती रुपयाला?
20 रुपयाला.
हा हा, 20 रुपयाला. मग?
मला दोन दोन पाहिजे. 10 रुपयाला दोन.
पण तू चांगला वागला तर पप्पा पैसे देतील ना.
10 रुपयाला दोन मिळतो.
10 रुपयाला दोन नाही, 10 रुपया 20 रुपयाला एक आहे.
आणि
ते 10 रुपयाला आपटी बॉम्ब.
बिडी बॉम्ब.
अरे आपटी बॉम्ब 10 रुपयाला, बिडी बॉम्ब 20 रुपये.
बिडी बॉम्ब 20 रुपयाला ना.
तू चांगला वागला तर पप्पा देणार ना पैसे मला, मग मी पैशाने घेणार.
20 रुपयाचं.
हा?
मग मला दोन आण, 20 रुपयाचे दोन.
मग तू चांगला तर वाग, मग पप्पा देणार ना पैसे. अय्यो.
20 रुपयाचे दोन आण मला.
हा.
नाही, 40 रुपयाचे चार आण.
40 रुपयाचे चार. काय 10 रुपयाला एक आहे का तो? 40 रुपयाचे चार आणायला. 20 रुपये, 20 रुपीजला एक आहे, समजलं?
बघ ना. आणि किती रुपयाला दोन आहे?
40.
40. मग 40 रुपयाला दोन आण.
पैसे पप्पा देतील ना मला.
अरे तू साडी ते मला दिलेले ना ते पैसे.
कोणी?
रक्षाबंधनला, ते कुठं आहे?
ते गल्ल्यात.
अरे ते काढ आता तू.
आता तो गल्ला निघत नाही ना, तो डायरेक्ट आहे. डायरेक्ट भरला ना मगच फोडायचा असं आहे तो.
नोट काढ, नोट. अरे त्याच्यामध्ये नोट होते.
कितीची नोट काढू?
काढ की 20ची नोट.
हा.
आणि अजून कितीची? 20ची, 20ला एक मिळतो आणि कितीला दोन मिळतो?
40 रुपये.
40ची नोट काढ.
40ची नोट असते?
हा ते ना.
असते.
हा.
40ची नोट नसते, 50 रुपयाची नोट असते.
50 रुपये, 40 रुपयाची असते ना नोट.
कुठे बघितलीस?
अरे 50 रुपये, 50 रुपयाला किती मिळतं? 40 रुपये.
50 रुपयात ना 40 रुपये गेले तर 10 रुपये परत येतात.
अरे बिडी घे, 50 रुपयाला मिळतं का?
दोन भेटतील ना.
हा, दोन द्या, दोन घ्या, दोन घ्यायचं. मग तिथं बघ ना काय झाले आलंय बघ नुसतं
कुठं?
तिथं फिरतात ते.
पाखरं दे. तू आंघोळ कर जा, बघ 9:30 वाजले.
पाखरं नुसतं फिरतात.
आंघोळ कधी करणार आहे तू?
कळ सकाळी रात्री.
जा, लाईट चालू करतो. उठला वाटतं.
चालू कर.
उठलाय ना?
उठलाय.
उठू दे.
मी खेळू का त्याच्यासोबत?
लांबूनच बोलत राहते, अशी चिवळू नको.
गव्हाचे कुठं झालंय? गेले ते गेल्या महिन्यात. ते वांगडचे. तीच वाटते मला, ते बरं पडतं. ते इंग्लिश वैताग येतो. ते झालं की ते उठलं नाही पाहिजे का?
ए सोनू, तू आंघोळीला जा ना. ए गौरांश, गौरांश, तू आंघोळीला जा ना, मग त्याची करायला मला.
एवढी डेंजर घाई झाले ना, काय सांगू. आता आता इथं बसल्या बसल्या मी हे केलंय, आपलं तयारी केली. आता केस विंचरायचे, त्याला झोपवत होता, पटापट आंघोळ केली. अजून त्याची तयारी करायचं, डब्याला बनवायचं, मला डोसा टाकायचा आहे. तर हा तर झोपलाय, तर मला केस विंचरायचे. पहिलं 12 वाजायला आले, कसं काय उरकायचं आता मला पण 20 मिनिटात उरकायचं आहे, 12:30च्या अगोदर थोडं निघायचं आहे. तर चला आता मी पटापट उरकून घेते. आता हा तर झोपला, मला आता गाणी लावते आणि मग चलो. आता बाकी आता इथं मला बेडवर चादर वगैरे टाकायची आहे, ते मी आता आल्यावर टाकेल. बघा पसारा गेले आपटी बॉम्ब फोडायला. एवढं त्याला आवडतं ना ते मुगाचा डोसा. आता एक हातात घेऊन गेलाय असं, आणि मला बोलते आवडत नाही असं. आता मग दोन दोन तीन त्याला देते, किती होतात बघू. आणि मग एक खायला घेतलं.
हे तर लावू दे, हुक तर नको लावू का?
हे खाऊन घ्या हा काय पटकन.
झालंय पोट्या.
सापच आहे फक्त.
नाही काय आहे? सिद्धीचा वर्ग घाण आहे बोलतोय. मग मी बोललो साफ कर, झाडू घे आणि
हा, मला नाही आवडत. घाण आहे सिद्धीचा वर्ग एकदम घाण.
आता पाणी बिणी टाक, पोछा बिछा मार आणि साफ करून घे.
एवढं घाण आहे ना, उलटी येते मला.
मग म्हणून साफ कर.
नाही, मी इथं सारा, मी काय नोकर आहे का? मी काय नोकर आहे?
हा, मग तुला घाण वाटतंय तर
उलटी येते मला.
हा उलटी येते तर उलटी करायची.
त्याच्यावर उलटी करतो ना तिथंच.
शी नंदा शनू, मुगाचा डोसा कसा लागला बघा.
केली मी उलटी तिथंच. घाण. साप साप खान साप खान साप
हा हा तिकडं नको जाऊ.
साप नाही, उंदीर आहे.
हा चावा घेईल, पायाला उंदीर.
हा साप तो सत्रीवर येऊन सत्री.
कसा कसा कशा?
आ आ मम्मा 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 बोलणार का आई बोलणार? मला का बोलणार? का बोलणार मला तू? काय बोलणार? काय बोलणार सोनू? काय बोलणार? कसा कशी करतो? दाखव दाखव कशा करता. आ कसा दाखव ना, दाखव ना कशा करते बबी, कशा करते माझ्या. आज बबडा माझा झालेला आहे 4 महिन्याचा, 4 मंथ कंप्लीट. नशे ना, नशे ना. कसं करतो? नाही करत, नाही करत तू. ई, छी, छी. चला चपाती बनवायची मला, चपाती चपाती दादा येईल आता. चपाती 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 चपाती.
अरे चांगला आहे टी शर्ट.
चांगला.
थांब जरा.
इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळा.
थोडा दिवस थांब, मी आता नवीन टी शर्ट आणेन मी. मला पैसे दे.
अरे बाबा. हा.
13,000 रुपये आहेत तुझ्या अकाउंटला आता, त्यातले 12 दे, 1,000 तुला ठेव.
हा.
12,000चे टी शर्ट, पॅन्टी, चड्ड्या चड्ड्या घेऊन ये. छान दिसेल.
व्हेरी गुड. Okay.
Is beautiful beautiful <laughs> मेरी जान.
अजून काय डिमांड आहे?
12,000 तरी दे ना तू. बघ, काल 20 दिले, आज 12 दे.
बस झाले.
तुझ्याकडनं घेतलं ना काल 20,000. असाच थोडी फोन आलाय.
शेट आहे मी.
एवढ्या दिवस जमवलं सगळं तर कसा केला मग?
मुख्यमंत्र्याची बहीण आहे.
एवढ्या दिवसाचा जमवलेलं साफ केला.
हमरा मसाला.
कोणी?
हमरा मसाला.
स्वतःच कापलाय बोट.
हमरा मसाला.
देवा देवा.
त्याचा फटका मारलाय तर.
देवा देवा.
माझा फोन बघा.
देवा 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 देवा.
इथं गौरांच्या फटका द्यायला गेलो ना, बांगडीच लागली.
तुम्हाला काय आज दोघांचं काय हे होतं काय?
हा.
सासऱ्याचं ना सुनेचं?
अंगठी तोडा कॉम्पिटिशन.
तो डबा उचल बाजूला.
कॉम्पिटिशन होतं काय?
मटकीची भाजी म्हणजे पीठ काढलं तर पीठ मळायला भेटलं नाही. आता मग पोऱ्या किनकिन नागरा पर्वताय सा नेटका सडपातलू चपळांग.
पोरे झोपला?